परमपिता परमेश्वर आदिनाथ भगवान शंकर यांना त्रिवार नमन करून ज्यांनी नाथांना बोध केला आणि या नाथांविषयी आपण जाणून घेणार आहोत. अध्याय चाळीसावा, त्यातील ओवींमध्ये जे वर्णन केलेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवते. आता इंद्राने छळ करून जेव्हा नाथांची विद्या, वातप्रेरक विद्या शिकण्यासाठी छळ करून चोरीने ती विद्या शिकली, त्यानंतर इंद्राला शाप दिला आणि पुढे उशापही दिला. तुमची ही विद्या चालेल, परंतु नाथ भक्तांवरती जर ती चालवण्याचा प्रयत्न केला तर ती व्यर्थ जाईल आणि तुमचं ते ज्ञान हरण होईल. आता येथे सतराशे दहापर्यंत प्रकट रूपाने नाथांनी आपले कार्य केले. मग तेथून गुप्त रूपाने ते राहिले आणि काहींनी समाधी घेतली तर काही गुप्त रूपाने आजही संचार करीत आहे, काही स्वर्गात गेले स्वदेह. तर त्याचं वर्णन असं आहे, मढीत राहिला कानिफ जती, उपरी मच्छिंद्रासी मायबाप म्हणती. आता मढी या क्षेत्री कानिफनाथांचं समाधीस्थान आहे. त्याच्यावरती गर्भगिरीच्या मध्यभागी उपरी म्हणजे वरच्या भागावरती मच्छिंद्रनाथ, ज्यांना आपण मायबाप म्हणतो, मच्छिंद्रनाथ जे आदिगुरू आहेत, मच्छिंद्रनाथ बडेबाबा, त्यांची समाधी मायंबा सावरगाव येथे आहे. जान पीर जो जालिंदर गर्भगिरी नांदत असे. जानपीर या नावाने जालिंदर यांनी समाधी घेतली आणि त्याहुनी खालचा गैबी पीर तो गहिनीनाथ परमसुंदर. गहिनीनाथांचं मूळ समाधीस्थान खाली गैबी पीर येथे आहे, सुंदर स्थानी. वडवाळग्रामी समाधी पर नागनाथ असे की, नागनाथ वडवाळग्रामी येथे त्यांनी समाधी घेतली. विटग्रामी माणदेशात तेथे राहिले रेवणनाथ. रेवणनाथ काही काळ विटग्रामी माणदेशात राहिले. चरपटी चौरंगी अडबंगी तीर्थगुप्त अद्यापि करिताती. या तिघांनी अद्यापही कोठेही समाधी घेतलेली नाही. ते गुप्त रूपाने अजूनही संचार करून नाथ संप्रदायाचं कार्य करत आहेत. भरतरी राहिला पाताळ भुवनी. भरतरीनाथ पाताळात राहिले. मीननाथ स्वर्गात गेले. गिरनार पर्वती गोरक्षमुनी राहिले, तेथे गोरक्षनाथांची गुफा देखील आहे. त्यांनीही समाधी घेतलेली नाही, त्यांचंही देखील फक्त गुफा आणि ध्यान मंदिर आहे. दत्ताश्रमी राहिला गोपीचंद आणि धर्मनाथ ते स्वसामर्थ्याने गेले वैकुंठात आणि मौनावतीला सुद्धा त्यांनी विमान पाठवून वैकुंठातच नेले. अशा या नाथांच्या समाधींचं दर्शन आजपासून आपण घेणार आहोत आणि नाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.